केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल तीन दिवसांच्या फ्रान्सच्या दौऱ्यावर आहेत. गोयल यांनी आज पॅरिसमध्ये फ्रान्सचे व्यापार मंत्री लॉरेंट सेंट मार्टिन यांची भेट घेतली आणि त्यांच्यासोबत भारत France C E O forum small group बैठकीला संबोधित केलं. भारतीय आणि फ्रेंच कंपन्या उपस्थित असलेल्या या संवादात्मक चर्चेमध्ये तंत्रज्ञान, ए आय, शिक्षण आणि स्टार्टअपसह भारत फ्रान्स सहकार्याच्या विस्तृत पैलूंवरती चर्चा झाली. त्यापूर्वी गोयल यांनी पॅरिसमध्ये जागतिक व्यापार संघटनेच्या महासंचालक गोझी ओकोंजो-इवेला यांची भेट घेतली. ही बैठक फलदायी झाल्याचं गोयल यांनी सांगितलं. निष्पक्ष, सर्वसमावेशक आणि नियमांवर आधारित बहुपक्षीय व्यापार प्रणाली मजबूत करायला मदत करण्याच्या भारताच्या वचनबद्धतेवरती गोयल यांनी भर दिला. सौदी अरेबियाच्या वाणिज्य मंत्र्यांशीही गोयल यांची चर्चा झाली. द्विपक्षीय व्यापार वाढवणं, नवीन गुंतवणुकीच्या संधींचा शोध घेणं आणि आर्थिक सहकार्य मजबूत करण्यावरती यावेळी चर्चा झाली. सिंगापूरचे उपपंतप्रधान गॅन किम योंग आणि व्यापार आणि उद्योग मंत्र्यांची देखील पियुष गोयल यांनी भेट घेतली. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं पंतप्रधान नरेंद्र मोदी.